ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. दुकानात घुसून विक्रेत्यावर कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना उल्हासनगरमध्ये उघड झाली आहे. चोखोबा जगताप असे जखमींचे नाव असून त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तसेच डाव्या हाताची चार बोटं छाटली गेली आहेत. प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला मुंबईत हलवण्यात आले. दरम्यान हिललाईन पोलिसांनी 2 तासातच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. कॅम्प नंबर 5मध्ये जगताप यांचे गाऊन विक्रीचे दुकान आहे. जगताप हे गुरुवारी दुपारी त्यांच्या लहान मुलासह दुकानात होते. त्यावेळी हल्लेखोर मोहन गायकवाड याने दुकानात घुसून जगताप यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात जगताप यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच डाव्या हाताची चार बोटं छाटली गेलीत. उजव्या हातालाही दुखापत झाली आहे. त्यानंतर गायकवाड हा कोयत्यासह फरार झाला होता. जगताप यांना जखमी अवस्थेत शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना मुंबई येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.
मेरा नाम गया प्रसाद है और सवेरे आज मेरे गांव वालों का दो जन थे तो उन लोग का मोबाइल छीना। क्या नाम है? आयुष। मोबाइल छीना। मैं उसको जाकर बोला कि भाई, क्यों मस्ती कर रहा है? वो लोग का मोबाइल दे दे, वो भी नए नए हैं इधर। तो वो बोला, तू देखा है क्या मेरे को मोबाइल लेते? और बस तलवार निकाला, फिर मेरे को मार दिया।